Hello, good evening. तर welcome back to my channel. मी सीमंतिनी तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनल खूप खूप स्वागत करते. आज आहे महाशिवरात्री आणि तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप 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 शुभेच्छा. तर आत्ता वाजलेत 5:30, 5:45. तर आत्ता व्हिडिओ बनवण्याचं कारण हेच आहे की आज महाशिवरात्री आहे आणि आज मी करणार आहे महाशिवरात्रीची पूजा, ती पण रात्री. तर मग मी जे जे रात्री करेन, तर मुहूर्त आहे 6:30 ते 9:30, म्हणजे 6:30 ते 4 प्रहर असतात महाशिवरात्रीचे. सो 6:30 ते 9:30, एक्झॅक्ट माहिती नाही, 9:30, नंतर 9:35 ते 12:35, नंतर 12:35 ते 3:42 आणि 3:42 ते 6:45 असे 4 प्रहर आहेत. आणि 4 प्रहरमध्ये महादेवाच्या पिंडीवर आपण वेगवेगळा अभिषेक घालायचा आहे, जसं की गंगाजल, दूध, मध, उसाचा रस, मोहरीचं तेल अशा प्रकारचं. तर आज मी ठरवलं आहे की मला जेवढं शक्य आहे 4 प्रहर, तर मी पूर्ण ट्राय करेन की मी 4 प्रहर पूर्ण अभिषेक घालावा महादेवाला. आणि होप सो की महादेवांनी माझ्याकडून करून घेतीलच, मला विश्वास आहे तेवढा. तर आज मी रात्री पूर्ण महाशिवरात्रीची पूजा अभिषेक करणार आहे. आणि व्हिडिओ बनवण्याचं हेच कारण आहे की मी आज महाशिवरात्री जमलंच तर पूर्ण रात्री करेन किंवा मध्ये मध्ये गॅप घेईन, पण माझं असेल की मी पूर्ण रात्र अभिषेक म्हणजे पूर्ण रात्र करावं, जेवढे जेवढे हे टाईम आहेत. तर मी आज रात्री करणार आहे महादेवाचा अभिषेक. तर तुम्हाला सगळं महादेवाची पूजेची मांडणी, पूजेचं साहित्य, कसं कसं पूजा वगैरे करेन हे सगळं दाखवेन, जेणेकरून शिवरात्री जी असते ते प्रत्येक मंथच्या अमावस्येच्या आदल्या दिवशी येते ती शिवरात्री असते आणि वार्षिक वर्षातून माघ वार सॉरी वर्षातून येते ती महाशिवरात्री असते. जर माझा व्हिडिओ बघा आणि ज्यांना कोणाला आवडेल त्यांना लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, खूप सारं प्रेम द्या आणि पुढच्या वर्षी माझं बघून तुम्हीही करा. तर चला, मी आत्ता बनवली महादेवाची मातीची पिंड आणि जो अभिषेक घालणार आहे तो मी आपल्या घरातल्या देवाच्या पिंडीवर घालणार आहे. आणि मी मातीची पिंड पूजेसाठी बनवली आहे, तर मी तुम्हाला दाखवते मातीची पिंड मी बनवलेली. तर ही बघा, ही बनवली आहे मी मातीची पिंड महादेवाची, जी की आत्ता मी पूजेसाठी ठेवणार आहे. तर जशी मला जमेल तशी मी बनवलेली आहे आणि ही आत्ता मी पूजेमध्ये ठेवणार आहे. तर ही मी मातीची पिंड बनवली आहे. मग मम्मानी सकाळी आम्ही जिथे रोज पूजा करणार आहे तिथे मम्मानी पिंड वगैरे ठेवली आहे. आणि मम्मा उसाचा रस आणि ज्यांना शक्य होईल तर त्यांनी गाईच्या दूध, आकरी दुधाचा अभिषेक घालावा महादेवाला. खरं सांगू का, कुठलाच देव असं महाग काय मागत नाही की मला हे द्या, मला ते द्या. महादेवाला किंवा कोणत्याही देवाला जेवढी आपण मनापासून भक्ती करू, जेवढं आपण मनापासून त्याची आराधना करू, उपासना करू, त्याला जेवढं मनापासून आपण त्यांना हाक मारू तेवढं देवासाठी खूप आहे. तर आज महाशिवरात्री आहे. सो मी आत्ता महादेवाची पिंड बनवली आहे, ती त्या जागी ठेवू. मम्मा सामान घेऊन येणार आहे, त्यानंतर मी तुम्हाला सगळं सामान दाखवेन. मी आपल्या इथली मोगऱ्याची फुलं काढून ठेवलेत, तर पांढरी फुलं महादेवाला खूप प्रिय आहेत. तर मी एकदा सांगते तुम्हाला काय काय सामान लागणार आहे. पंचामृत, ज्यात की केळी नसतात, दूध, साखर, मध, दही, तूप हे पंचामृतमध्ये, लवंग, वेलची, मिरे, फळं आणि गोड काहीतरी नैवेद्यासाठी. आणि उपवासच आहे त्यामुळे उपवासाचंच ठेवायचं आहे महादेवाला नैवेद्यासाठी. पांढरी फुलं, परत कापसाची वस्त्रमाळ, जानवे, बेल, परत धोत्र्याचं फूल, फळ, बेलाचं फळ. आणि हे बघा, जे अवेलेबल नसलं तरी फक्त बेलपान जरी असलं तरी खूप झालं. आणि अभिषेकसाठी दूध, परत पाण्याचा अभिषेक खूप महत्त्वाचा आहे महादेवाला, पाणी, त्यानंतर उसाचा रस, ज्यांना कुणाला शक्य आहे त्यांनी आज नक्की उसाच्या रसाचा अभिषेक महादेवाला घाला, त्याचे खूप खूप फायदे आहेत. तर उसाचा रस. आणि आम्ही दर शुक्रवारी महादेवाला डाळिंबाचा रस म्हणजे ज्यूस असतो त्याचा अभिषेक घालतो, ते पण खूप चांगला आहे, ज्यांना शक्य होईल त्यांनी घालू शकता आजसुद्धा. तर उसाचा रस, मोहरीचं तेल याचा अभिषेक होणार आहे. एवढं सामान लागणार. मग बाकीचं आपलं धूप दीप, महादेवाला हळदी कुंकू व्हायचं नाही आहे, महादेवाला हळदी कुंकू नाही चालत. परत काळे तीळ, अक्षता, ते पण बिना हळदी कुंकू घातलेल्या, पांढरे तांदूळ आणि बाकीचं अगरबत्ती, दिवा वगैरे बाकी सगळं हे साहित्य लागणार आहे. आणि मी नंतर जर सगळं व्यवस्थित मांडलं तर मी तुम्हाला एकदा दाखवेनच. तर आता मी आवरते पटकन, महादेवाची पिंड ठेवते, त्यानंतर मी पटकन आवरून घेते आणि मग तुम्हाला मम्मा आली की साहित्य दाखवते. तर इथे माझी आंघोळ वगैरे झाली आहे. तर कधी पण पूजेला बसताना आंघोळ वगैरे करून बसत चला. तर इथे मी सगळं सामान घेतलं आहे, तरी पण तुम्हाला दाखवते. अजून मम्मा यायचे तोपर्यंत मी जलाभिषेक घालून घेते, तोपर्यंत मम्मा येईल बाकीचं साहित्य घेऊन. तर मी तुम्हाला सामान दाखवते आता मी काय काय घेतलं आहे. तांदूळ, साखर, हे लवंग, काळी मिरी, वेलची, मध, चंदन, तूप, बेलफळ, फुलं, तामण, पाणी, इबीत, अगरबत्ती, 2 समया, हे अभिषेक घालण्याचं अभिषेक पात्र, फुलं, त्यानंतर तिथे महादेवाची पिंड ठेवले, पळी पंचपात्र, घंटी आणि अशी रांगोळी काढायची आहे. बाकीचं सामान थोडंफार यायचं आहे ते मम्मा घेऊन येईल. आणि इतकं सामान लागतं देवासाठी.
जे की आत्ता मी घेतलं आहे. आणि हात पुसायला कापड आणि देवाची मूर्ती पुसायला एक दुसरं वेगळं रुमाल वगैरे घ्या तुम्ही, आणि हात पुसण्यासाठी वेगळा रुमाल घ्या बस. आणि पाणी अभिषेकचं ओतून ठेवण्यासाठी एक मोठं भांडं घ्या. तर हे होतं सगळं साहित्य. तर अभिषेक ओतून ठेवण्यासाठी मी लागलंच मोठंच भांडं घेते, जेणेकरून परत परत जागेवरून उठायला नाही लागणार. हे देव पुसायला एक रुमाल घ्या आणि आपला हात पुसण्यासाठी वेगळा रुमाल घ्या. ज्याने हात पुसतो त्याने देव पुसू नका आणि ज्याने देव पुसतो त्याने हात पुसू नका. वेगवेगळे वस्त्र करा दोघांना. आणि एक जलाभिषेक घालताना जलामध्ये गुलाब अत्तर ज्यांच्या घरी आहे त्यांनी नक्की नक्की घाला गुलाबाचं अत्तर, हे फार महत्त्वाचं आहे. ते मी सांगायचं मध्ये राहून गेले. परत कापूर घ्यायचं आहे. तर मी ज्यावेळी पूजेला सुरुवात करेन त्यावेळी तुमच्यासोबत शेअर करेन सगळ्या गोष्टी. बघत राहा, चॅनलला स्किप न करता बघा, व्हिडिओला लाईक शेअर आणि कमेंटमध्ये सगळ्यांनी हर हर महादेव लिहा.
इमे त्रयी साङ्ख्यं योगः पशुपतिमतं वैष्णवमिति प्रभिन्ने प्रस्थाने परमिदमदः पथ्यमिति च रुचीनां वैचित्र्या रजुकुटिलनानापथजुषां नृणामेको गम्यस्त्वमसि पयसा वर्णव इव।
तुला पाहिजे असं कर, हे करायला खिचडी.
महोक्षः खट्वाङ्गं परशुरजिनं भस्मफणिनं कपालं चेति यत्तव वरदतन्त्रोपकरणं सुरास्तां तां वृद्धिं ददति।
इथे आमची पहिल्या प्रहरची पूजा संपन्न झालेली आहे, सगळा अभिषेक घालून, जो की तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघितलं आहे. तर इथे आम्ही असं हे महादेवाची मातीची बनवून पिंड, आई तुळजाभवानी म्हणजेच पार्वतीचं रूप असणारी आई भवानी आणि महादेवाची पिंड आहे. तर इथे आत्ता पहिल्या प्रहरचा अभिषेक झाला आहे आणि दुसऱ्या प्रहरला आता गाईच्या म्हणजे जी देशी गाय असते त्याच्या आखरी दुधाचा म्हणजे बिना तापवलेल्या दुधाचा आता दुसऱ्या प्रहरला आम्ही अभिषेक घालणार आहे. तर ते मी 11ला वगैरे बसेन, तो 1:30 वाजेपर्यंत. आणि सगळ्यात चांगला मुहूर्त 12:15 ते 1:16 वाजेपर्यंत सगळ्यात चांगला मुहूर्त आहे. ज्यांना कुणाला पुढच्या वेळी करायचं असेल तर हा व्हिडिओ लेट म्हणजे उद्या परवा अपलोड होईल महाशिवरात्री झाल्यानंतर. सो मी आत्ता सांगते, पुढच्या वेळेचं करायचं असेल तर शिवरात्रीची पूजा ही रात्री करा, खूप चांगलं असतं. तर मी आता फराळ वगैरे करेन थोडंसं आणि मग बसेन. जेवढं मला जमेल, जेवढं महादेव करून घेतील तेवढं मी करायचा प्रयत्न करेन आत्ता. तर चला मग मी दुसऱ्या प्रहरची पूजा दाखवते तुम्हाला, कशाचा अभिषेक घालायचा आहे. मग आपण दुसऱ्या प्रहरचा अभिषेक झाल्यानंतर भेटू. तर प्रहर तिसऱ्याची पूजा झालेली आहे. प्रहर दुसऱ्याची दुधाची होती आणि लागलेच 12:30 वाजता लगेचच प्रहर तिसरा चालू होणार होता. सो प्रहर तिसऱ्याची पण पूजा, जे की मोहरीच्या तेलाचा अभिषेक होता महादेवाला, तर तो घालायचा होता, तर तोही घालून झाला आहे. आणि 3:30 वाजता प्रहर चौथा आहे, त्यामध्ये उसाच्या रसाचा अभिषेक महादेवांना घालायचा आहे. तर आता मी 3:30 वाजता, आत्ता वाजलेत 1:45, 3:30 वाजता उठून आंघोळ वगैरे करून त्यानंतर उसाच्या रसाचा देवाला अभिषेक घालून मग त्यानंतर आरती करणार. आरती केल्यानंतर पूर्ण महाशिवरात्रीची पूजा कंप्लीट होते. तर अशी आज केली पूजा आणि खूप मी आभार मानते महादेवाची की माझ्याकडून त्यांनी करून घेतली अगदी मनापासून आणि खूप छान वाटतंय. तर आता वाजले 1:45. तर त्यानंतर आम्ही बसलो होतो पूजेला 7:30 वाजता आणि आत्ता 1:45 वाजलेत आणि 3 झालेत. आता एक लास्ट राहिला आहे, तर एक पण छान होईलच. तर उसाच्या रसाचा अभिषेक घालणार आहे, त्यानंतर आरती वगैरे होईल आणि मग पूजा कंप्लीट होईल. तर आता इथे 3:45 वाजलेत आणि आता आपण महादेवाला सगळी तयारी झाली आहे आणि आता आपण घालायचं आहे महादेवाला उसाच्या रसाचा अभिषेक. तर आपण सुरू करूया आता अभिषेक घालायला महादेवाला उसाच्या रसाचा. पार्वतीमध्ये हर हर महादेव शिव शंभो शंभो शंभो. तर माझी चौथ्या प्रहरची उसाच्या रसाच्या अभिषेकची महादेवाची पूजा झाली आहे. त्यानंतर त्यानंतर मी आरती केली देवाची, कापूर आरती वगैरे केली, देवाला बेलफळ वाहिलं, परत बेल वाहिलं, बेलाचं फळ वाहिलं, धोत्र्याची फुलं, धोत्र्याची फळं वाहिली, नैवेद्य दाखवला देवाला. आणि अशा प्रकारे काल 7:30 वाजता होती पूजा, ती आज झाली. आत्ता वाजलेत 4:45, 5. तर आत्ता माझी पूजा झाली. त्यानंतर तुम्ही इथं बघू शकता हे घातले, हे असतात बेलफळ आणि शक्यतो महादेवाला पिकलेलं बेलफळ घालतात. सो इथे मी पिकलेलं देवाला बेलफळ घातलं आहे. नैवेद्य केळीचा दाखवला, फळांचा तुम्ही कुठलंही उपवासाचा नैवेद्य दाखवू शकता. आणि त्यानंतर अशी सगळी पूजा होती माझी. आणि तुम्हाला कशी वाटली कमेंट करून मला नक्की नक्की सांगा. आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मला हळू बोलावं लागतं कारण मम्मा झोपली आहे, त्यामुळे आवाज फार मोठ्यानं नको म्हणून मी हळू बोलते. पण पूजा खूप छान झाली, देवानं माझ्याकडे करून घेतली, तुम्हीही करा. तर परत एकदा महाशिवरात्रीच्या सगळ्यांना शुभेच्छा. सगळ्यांना महादेव खूप खूप सुख शांती समाधान देवो. तर इथं व्हिडिओ बंद करते, परत भेटू पुढच्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत channel like, share and subscribe करा. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव.